हुंड्यात ठरलेले एक लाख रुपये न दिल्याने विवाहितेचा विष पाजून हत्या. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील राठोडवाडी येथील घटना. दोन जुलै रोजी झाला होता विवाह. दहा जुलै रोजी रात्री मारहाण करून पाजले विष. तेरा जुलैला सायंकाळी सहा वाजता झाला मृत्यू. ताऊबाई राठोड असं मृत नवविवाहित महिलेचे नाव. मुखेड पोलीस ठाण्यात सासरच्या चौघांविरुद्ध हत्या व हुंडाबळीचा गुन्हा दाखल. गुन्हा दाखल करण्यासाठी प्रेत अठरा तास पोलीस ठाण्यात ठेवून नातेवाईकांचा ठिय्या. घटनेच्या दोन दिवसानंतर गुन्हा दाखल.
चव्हाण वसूर तांड्याचे आहे. माझी मुलगी वामन देवला ताऊबाई वामन देवला चव्हाण हे वीस घंटे झाले मरून पावलेली आहे. ते जाधव सर आणि केंद्रे सर यांनी आणि ते अक्करग्याचे पोलीस पाटील चव्हाण सर यांनी हे तिथनं काही सरकारी दवाखान्यामधलं कुठलं ते पोलीस स्टेशनामधलं कुठलं येत नाही. माझं मुलीचे मरण पावलेले आहे. कुठलंही पण गंभीर परिस्थिती आहे माझी. वीज बाधा करून मारून टाकून दिले साहेब. ही चौकशी करून न्याय न्याय मिळायला पाहिजे, अन्यथा नाही भेटल्यास मी आत्महत्या करून घेणार साहेब.